नमस्कार मित्रांनो, मी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आनंदाची बातमी, अर्थसंकल्पापूर्वी 18 महिन्याची थकबाकी व कम्युटेशन बहाल, 12 वर्षाची भेट. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे आनंदाची बातमी, 18 महिन्याची अर्थसंकल्पापूर्वी थकबाकी व कम्युटेशन बहाल, 12 वर्षाची भेट. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्यासाठी सर्वांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी आनंदाची असून अर्थसंकल्पापूर्वीच 18 महिन्याची थकबाकी तर कम्युटेशन बहाल, 12 वर्षाची मिळणार भेट, तर कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. DOPTच्या स्थायी समितीच्या बैठकीत आज 18 महिन्याची थकबाकी आणि कर्मचारी आणि पेन्शनधारकाची कम्युटेशन पुनर्स्थापनाबाबत एक चांगली बातमी समोर येत आहे. वर्ष कित्येक उलटून गेल्यानंतर यावर कोणताही कारवाई न झाल्यामुळे आता या मागणीबाबतचे पत्र DOPT ला देण्यात आले आहे. या बैठकीत 18 महिन्याच्या थकबाकीचा मुद्दाही उपस्थित करण्यात आला आहे आणि DOPT च्या सचिवांनी या मुद्द्यावर सहमती दर्शवली आहे. परंतु आजपर्यंत त्यावर 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 पर्यंत कोणताही तोडगा निघालेला नाही. 2020 आणि 21 पर्यंतचा महागाई भत्ता गोठवण्यात आला होता. त्याच्या देयकाच्या बऱ्याच काळापासून कर्मचाऱ्यांकडून मागणी केली जात होती. कम्युटेशन रिस्टोरेशन करण्याचा कालावधी हा 15 वर्षाचा वरून कमी करून आता 12 वर्ष करण्याची मागणी सुद्धा या बैठकीत करण्यात आली. यावर आवश्यक ती पावले उचलण्याची मान्य करण्यात आली असून पेन्शनधारकासाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मांडण्यात आला असून ही मागणी आता लवकरच मार्गी लावले जाईल अशी पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. कम्युटेशन कालावधी 15 वर्षावरून कमी करून 12 वर्ष करून 18 महिन्याची थकबाकी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिली तर शासन शासनाचे कर्मचारी आभारी राहतील असे कर्मचाऱ्यांचे आता मान्य केले आहे. या प्रश्नावर आता लवकरात लवकर कारवाई करण्याचे आवाहनही करण्यात आले आहे आणि या दोन्ही प्रश्नावर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अर्थसंकल्पापूर्वी चांगली बातमी मिळणार आहे. पुन्हा भेटूया युट्यूब चॅनलमध्ये नवनवीन अपडेट. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.